भाऊ, आधी एकदम प्रामाणिक प्रश्न विचारतो. तुला वाटतं का ती तुझ्याशी काहीतरी वेगळं वागते? म्हणजे ना सगळ्यांसारखीच असते, पण तुझ्याशी बोलताना थोडं जास्त असते, थोडी जास्त काळजी घेते आणि मग तू विचार करतोस, ही खरंच गुंतली आहे का, की फक्त वेळ घालवतीये? कधी ती रात्री अचानक मेसेज करते, म्हणते झोपलायस का रे? आणि तासभर गप्पा होतात. मग दुसऱ्या दिवशी तुझा रिप्लाय सीन होतो, पण तिचं उत्तर येत नाही. कधी वाटतं हिला पण माझ्यासारखंच काहीतरी वाटतंय, पण मग एकदम वागणं थंड होतं. त्यात तू गोंधळतोस, ही लाईक करते की मी खूप जास्त वाट लावून घेतोय? तसं बघायला गेलं तर हे लाखो लोकांना वाटतंय आणि म्हणूनच हा channel TalkToHer Marathi, कारण इथे आपण मुलींच्या अशा मिश्र संकेतांमागचं मानसशास्त्र उघडतो, शब्दांपेक्षा भावना वाचतो. भाग एक, ती खूप जवळ येते पण शेवटी मागे सरकते. तू तिला ओळखायला लागतोस आणि हळूहळू तिचं लक्ष वाढायला लागतं. सुरुवातीला फक्त हाय हॅलो, मग रोजचं चॅटिंग, मग एक दिवस ती अचानक म्हणते, तुझ्याशी बोलायला छान वाटतं रे. आणि हे एक वाक्य तुझ्या मनात खोलवर बसतं, कारण तू ही वेळ शोधत होतास जिथे कोणीतरी तुला खास समजेल. आता दररोज रात्री चॅटिंग, दिवसभर स्टोरी रिॲक्शन आणि कधीतरी मिस you type messages. ती सांगते तू खूप वेगळा आहेस. तू विचार करतोस ही सगळ्यांना सांगते की फक्त मलाच? कधीतरी ती स्वतःहून कॉल करते, तुला सरप्राईज करते. तुला वाटतं हे तर लव्ह स्टोरी सुरू होण्याची सुरुवात आहे ना. पण मग अचानक काही दिवस शांतता पसरते. तिचं रिप्लाय येणं थांबतं. तू गुड मॉर्निंग पाठवतोस, ती मेसेज सेंड करून पुढे जाते. चार पाच दिवस ती पूर्णपणे अलिप्त होते आणि तुला वाटू लागतं, मी काही चुकलो का? की तिचा मूड बदलला असेल का? तिचं खरंच माझ्याकडे लक्षच नव्हतं? इथेच खरा गोंधळ सुरू होतो, कारण तिचं वागणं विसंगत असतं. एक दिवस ती पूर्ण जवळ येते तर दुसऱ्या दिवशी ती पूर्ण अंतर ठेवते. आणि तिच्या या अस्थिर वागण्यामुळे तू भावनिकरित्या तिच्याशी जोडला जातोस, कारण मन असतं ना रे, त्याला स्पष्टतेपेक्षा कनेक्शन जास्त महत्वाचं वाटतं. तू रोज विचार करतोस, तिच्या एखाद्या रिप्लायवर मी इतका का अवलंबून होतो? आणि त्या रिप्लाय न आल्यावर मन सुन्न होतं. ती स्टोरी टाकते दुसऱ्या मित्राबरोबर आउटिंगला गेलेली आणि तू तुलना सुरू करतोस, कदाचित तो तिचा क्रश असेल का, की आपल्यासोबत फक्त टाइमपास करत होती. तुला आठवतं तिने एकदा म्हटलं होतं, तू खूप खरा आहेस. पण खरा असणं आणि प्राधान्य असणं वेगवेगळं असतं ना. जर हे सगळं बघताना तुझ्या मनात तुझं रिलेशन डोळ्यासमोर आलं असेल ना, तर हा व्हिडिओ लाईक कर, कारण कनेक्शनची जाणीव ही पहिली स्पष्टता असते. तू तिला मिस करतोयस, पण ती तुला मिस करते का?
तू वाट पाहतोस, पण ती वाट दाखवते का? हा जो अंतर, जवळीक आणि नंतर शांतता, हाच संकेत असतो की ती भावनिकरित्या गोंधळलेली आहे. कदाचित स्पष्टता नाहीये, पण तुझं लक्ष, तुझं अस्तित्व हे मात्र तिच्यासाठी सोयीस्कर आहे. तिच्या एकांकी क्षणामध्ये तू असतोस, पण आनंदाच्या क्षणामध्ये ती कुणा दुसऱ्यासोबत असते. भाऊ, ही कठोर सत्यता आहे, पण आपण ही समोरे जायला शिकलो ना, तर पुढचं प्रेम अपूर्ण नाही तर प्रामाणिक असतं. तिच्या वागण्यामागचं मानसशास्त्र. मुलीचं मन हे केवळ शब्दांवर नाही, तर त्यांना मिळणाऱ्या वातावरणावर जास्त विश्वास ठेवतं. त्यामुळे जोपर्यंत त्यांना स्वतःच्या भावनांची हंड्रेड पर्सेंट खात्री होत नाही, तोपर्यंत त्या कोणत्याही नात्याला नाव देत नाहीत. कधी कधी एखादी मुलगी फक्त भावनिकदृष्ट्या सुरक्षित वाटल्यामुळे मुलाच्या जवळ येते आणि त्याच्याशी जवळीक दाखवते, पण याचा अर्थ असा नाही की तिला तुझ्याबद्दल खरं प्रेम वाटते. ती तुझ्यासोबत मोकळेपणाने बोलते कारण तिला तुझ्यासोबत आराम वाटतो, पण त्याच वेळी तिला स्वतःच स्पष्ट नसतं की ती तुला रोमॅन्टिकली पसंत करते की नाही. हे जे तुला मिश्र संकेत दिसतात, ते कधी कधी तिच्या मनात चाललेल्या संघर्षामुळे असतात. भावनिक आधार विरुद्ध रोमॅन्टिक स्पष्टता. ती कदाचित भावनिकदृष्ट्या काहीशी एकटी असते, तिला कोणीतरी बोलायला हवं असतं, आधार द्यायला हवं असतं. तू तिला ते सर्व देतोस आणि म्हणूनच ती तुझ्या जवळ येते. पण जर तिच्या मनात तुझ्यासाठी प्रेम नसेल, तर ती कधीच पुढे एक पाऊल टाकत नाही. सामाजिक भूमिका विरुद्ध वैयक्तिक जवळीक. काही वेळा मुलींना वाटतं की हा मुलगा चांगला आहे, पण सामाजिकदृष्ट्या मी याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये आहे असं सांगायला त्या तयार नसतात. त्यामुळे त्या तुझ्यासोबत जवळीक ठेवतात, पण एक मर्यादा घालूनच. वास्तव जीवनातील इतर लक्ष. कधी कधी ती दुसऱ्या कुणामध्ये तरी इंटरेस्टेड असते, पण तिथे तिला हवं असलेलं लक्ष मिळत नाही आणि तू नेहमी उपलब्ध असतोस, तिची काळजी घेतोस, त्यामुळे तू तिचा आरामदायी झोन बनतोस, पण तिच्या प्रेमाचं अंतिम ठिकाण तू नसतोस. जर तुला असं वाटलं असेल की ती तुला फक्त लक्ष मिळवण्यासाठी वापरते, पण तुला प्राधान्य देत नाही, तर कमेंटमध्ये नक्की लिही, समजतोय हळूहळू. कारण तुझं मन तुला काहीतरी सांगू पाहतंय, फक्त आपण ते ऐकायला तयार नसतो. मुलीचं वागणं कधी झिरो पर्सेंट किंवा हंड्रेड पर्सेंट नसतं. त्या साधारणपणे साठ ते सत्तर पर्सेंट स्पष्टतेवरच निर्णय घेत असतात आणि हीच अस्पष्टता मुलांसाठी खूप दुःखदायक ठरते. कारण आपल्याला नेहमी वाटतं की स्पष्टता समोरच्या व्यक्तीकडून यावी, पण कधी कधी ती आपल्यालाच शोधावी लागते. जर ती खरंच तुझ्यामध्ये इंटरेस्टेड असेल, तर तिचं सातत्य, तिचे तुझ्यासाठीचे प्रयत्न आणि तुझ्यासाठी तिच्या आयुष्यातील जागा या गोष्टी कधीच लपून राहत नाहीत. भाऊ, तिच्या नुसत्या हायपेक्षा माझं मन तुझ्याशी बोलून हलकं वाटतं या ओळीत जास्त अर्थ असतो. पण जर ती हे दरवेळेस बोलून अचानक गायब होत असेल, तर याचा अर्थ ती भावनिकदृष्ट्या अस्थिर आहे.
आणि तो गोंधळ तुझ्या मनात अपराधीपणा निर्माण करतो. पण लक्षात ठेव, तू काही चुकलेला नाहीस, तू फक्त भावनिकदृष्ट्या स्पष्ट आहेस. आणि स्पष्टता ही कमजोर माणसांची नाही, तर खरेपणाच्या शोधात असलेल्या माणसांची गुणवत्ता असते. तिचा गेम, तुझं उत्तर. आणि आता खरी परीक्षा सुरू होते. ती उत्तर देते, पण कधीच थेट नाही. तू विचारतोस, ती हसते. तू गडबडतोस, ती शांत होते. कधी कधी वाटतं ती सगळं समजूनही काहीच का बोलत नाही. हे अगदी असं तिला कळतंय की तू गोंधळला आहेस आणि ती तुला अजून खोल ओढते. कधी काळजीचा मेसेज, कधी अचानक गायब. तुला वाटतं आता काहीतरी खास होणार, पण शेवटी शांतता. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, ज्याला तू आपल्या आयुष्यात प्राधान्य देतोस तोच तुला अनेकदा केवळ एक पर्याय मानतो. हे सत्य कधीच विसरू नकोस. जर तुला कधी असं वाटलं असेल की ती हसते पण ते हसू खरंच माझ्यासाठी आहे का, तर लगेच या व्हिडिओला लाईक कर. हे फक्त तुला एकट्याला वाटत नाही, आपल्यापैकी खूप जण हेच अनुभवतात. मग आता काय? तिने जर कधी स्पष्ट नाही केलं, तू कितीही विचारलंस तरी तिने दिशा दिली नाही, तर तिथे एक संकेत स्पष्ट असतो. ती गंभीर नाही. ती फक्त लक्ष मिळवते, तिचा कंटाळा घालवते किंवा तिला वाटतं तुझ्यासारखा कोणीतरी आसपास असावा. पण तुला काय हवं? एखादं खरं नातं की फक्त वेळेचा अपव्यय? जर तुझं उत्तर पहिलं असेल तर एक सल्ला, तिच्या अस्पष्ट संकेतामागे धावत बसू नको. तू स्पष्ट आहेस तर तिला स्पष्ट होणं भाग आहे. तुला कधी वाटलं का की ती तुझ्याशी चॅट करते पण मनाने कुठेच नसते किंवा अचानक गायब होते कारण तिचं लक्ष कुण्या दुसऱ्याकडे असतं? हे अनुभव कधी आले असतील तर कमेंटमध्ये टाक. आपल्यातले खूप जण याच भावनेमधून गेलेत आणि इथे आपण एकमेकांना समजून घेतो. तिला विसरायचं नसतं पण स्वतःला हरवायचंही नसतं. तिला विसरायचं नाही कारण ती खरंच काही वेळेसाठी का होईना तुझ्या आयुष्यात हसू घेऊन आली होती. पण तिला पकडूनही बसायचं नाही, कारण जे थांबत नाही ते तुझं नव्हतंच कधी. तू कोण आहेस हे तिच्या रिप्लायवर ठरत नाही. तू सीनमध्ये राहिलास म्हणून तुझं मूल्य कमी होत नाही. कधी ती ऑफलाईन जाते, कधी ऑनलाईन असूनही तुझ्या मेसेजला उत्तर देत नाही, कधी टायपिंग करताच टायपिंग थांबतं. हे सगळं म्हणजे ती गोंधळलेली आहे, तू नाहीस. आता पुढे काय? आता फक्त एक गोष्ट कर, तुला जो गोंधळात पाडतो त्याच्याकडे स्पष्टता मागू नकोस. तुला जो शांत ठेवतो त्याच्याकडे शब्द मागू नकोस. तू आहेस एक खरा भावनिक नाते शोधणारा मुलगा जो हे सगळं सहन करतोय पण आतून खंबीर होतोय. आणि खरं सांगू, ती तू कोण आहेस हे विसरेल, पण तू स्वतःला विसरू नकोस. जर हा व्हिडिओ तुझ्या मनात काहीतरी हलवून गेला असेल, जर तुला कुठेतरी हो, हे माझ्यासोबत घडलंय असं वाटलं असेल, तर प्लीज या व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. आपण दरवेळी याच भावनिक आवाजात बोलतो, एकमेकांना समजून घेतो आणि प्रत्येक वेळी तुझ्यासारख्याचाच कोणी इथे उत्तर शोधायला येतो. सबस्क्राईब केलास तर पुढचं उत्तर सुद्धा तुझंच असेल.